गोंदिया जिल्ह्यात मागील तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे सर्वत्र पूरस्थिती. तिरोडा तालुक्यातील लोधीटोला गावातील शेकडो हेक्टर शेत जमीन पाण्याखाली. गोंदियाच्या देवरीमधील ककोडी चिचगड मार्गावरील पर्यायी पूल वाहून गेला. वाहतूक ठप्प. ककोडी परिसरातल्या गावांचा तालुका मुख्यालयाशी संपर्क तुटला. मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्गावरील मासुलकसा घाट परिसरातील पुलावर मोठं भगदाड. उड्डाण पुलावरील सुरक्षा भिंतही खचली. सहा महिन्यांपूर्वी पुलाचं बांधकाम पूर्ण. कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह. नागपूर शहरात एका रात्रीमध्ये दीडशे मिलीमीटर पावसाची नोंद. कुही तालुक्यात सर्वाधिक दोनशे बावीस मिलीमीटर पाऊस, तर जिल्ह्यात तेवीस ठिकाणी रस्ते पाण्याखाली, मार्ग बंद. नागपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. नागपुरात झालेल्या जोरदार पावसाचा पोलिसांनाही फटका. सोनेगाव चौकीमध्ये पावसाचं पाणी शिरल्यानं काही फर्निचर आणि अनेक वस्तूंचं नुकसान. चौकीत शिरलेलं पाणी आणि चिखल बाहेर काढण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांची तारेवरची कसरत. नागपूरच्या सदिच्छा कॉलनीतील अनेक घरांमध्ये नाल्याचं पाणी शिरल्यानं रहिवाशांचं नुकसान. घरातील फ्रीजसह घरगुती साहित्याचं आणि साठवलेल्या धान्याचं नुकसान. नागपुरात पावसाचा कहर. नवकन्या नगर भरतवाडा येथील पिवळी नदीच्या काठावरील घरात अडकलेल्या दोन कुटुंबातल्या चौदा जणांना वाचवलं. नागपूर जवळील हुडकेश्वर गावात नाल्याला पूर. पुरात काही जण अडकले. rescue operations सुरू. पूर्व विदर्भात निर्माण झालेली पूरस्थिती सध्या नियंत्रणात. नागरिकांसाठी बचाव कार्याकरता ndrf आणि sdrf सज्ज. मुख्यमंत्र्यांची विधानसभेत माहिती. नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन. नागपूर पूरस्थितीवर आम्ही लक्ष ठेवून आतापर्यंत बेचाळीस कुटुंबियांचं बचाव कार्य ndrf द्वारा पूर्ण. प्रशासनाकडून नुकसान भरपाई दिली जाईल. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. नागपूर महापालिकेचं सीसीटीव्हीद्वारे पाणी साचलेल्या भागांवर लक्ष. काल रात्रीपासून सुरू असलेल्या पावसाने अनेक भाग जलमय. प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवून. नागपूरच्या बेलतरोडी परिसरात शाळेजवळ साचलं पाणी. या ठिकाणी नाल्याचं पाणी रस्त्यावर आल्यानं लोकांना गुडघाभर पाण्यातनं काढावी लागते वाट. मुसळधार पावसाने नागपूरच्या मानकापूर परिसरात बाबासाहेब आंबेडकर सोसायटीजवळ अनेक घरांमध्ये पाणी. रात्री अचानक घरात पाणी शिरल्यानं लोकांची तारांबळ. इलेक्ट्रिक सामानाचं नुकसान. नागपूरच्या बेसा भागात अनेक घरात पावसाचं पाणी. घरात पावसाचं पाणी शिरू नये यासाठी दाराच्या उंबरठ्यावर तात्पुरती दोन फूट उंचीची कॉन्क्रीटची सुरक्षा भिंत बांधली. नागपुरात पावसामुळे शाळांना सुट्टी. सरकारी आणि खासगी कार्यालयाला सुट्टी नसल्यानं कर्तव्याच्या ठिकाणी जाण्यासाठी नागपूरकरांची गुडघाभर पाण्यातनं धडपड. नागपुरातील धापेवाडा ते पाटण सावंगी राज्यमार्गावरील वाहतूक बंद. चंद्रभागा नदी आणि कोलार नदीचं पाणी पुलावर आल्यानं वाहतूक बंद. नागपुरातील बेसा पिपळा शहर परिसरातल्या अनेक घरांमध्ये पाणी. अनेक घरं आणि रिकामे प्लॉट्समध्ये शिरलं पाणी. त्यामुळे मोठं नुकसान. हा संपूर्ण परिसर जलमय झाल्याची ही दृश्य. मुसळधार पावसाने नागपूरमधले अनेक रस्ते जलमय. बाजीप्रभूनगर परिसरात रस्त्याला अक्षरशः नदीचं स्वरूप. नाल्यांची चांगल्या प्रकारे साफसफाई न झाल्याचा परिणाम.
वर्ध्यामध्ये लाल नाला प्रकल्पाच्या जलाशय पातळीत वाढ. जलाशय पातळीवर नियंत्रण ठेवण्यासाठी लाल नाला धरणाचे दोन दरवाजे उघडण्यात आले. पुरामुळे वर्ध्याच्या देवळी तालुक्यातील पाच रस्ते वाहतुकीसाठी बंद. रस्ते वाहतुकीसाठी बंद झाल्यानं गावाचा संपर्क तुटला. वर्ध्याच्या हिंगणघाट तालुक्यातील चानकी इथे यशोदा नदीला पूर. रस्त्याच्या कामासाठी राहणारे चार जण अडकले. बोटीच्या सहाय्याने चारही जणांना वाचवलं. वर्ध्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसाने सरूळ इथे यशोदा नदीला पूर. पुलावरून पाणी वाहत असल्यानं राळेगाव मार्ग बंद. गेल्या सहा तासांहून अधिक काळ मार्ग बंद. वर्ध्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. यामुळे वर्ध्यातल्या शाळा महाविद्यालयांना सुटी. जिल्हाधिकारी वान्मथी सी यांची माहिती. गोसेखुर्द धरणाच्या विसर्गामुळे गडचिरोली जिल्ह्यात बिकट पूरस्थिती. आतापर्यंत दोनशे छप्पन नागरिकांना सुखरूप बाहेर काढलं. गडचिरोली नागपूर चामोर्शी या दोन राष्ट्रीय महामार्गासह एकवीस मार्ग बंद. गोसेखुर्दच्या पाण्याने गडचिरोली जिल्ह्याला पुराचा तडाखा. गडचिरोली नागपूर आणि गडचिरोली चामोर्शी दोन राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीला बंद. त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा. भंडारा शहरासह ग्रामीण भागात पूरस्थिती. भोजापूर येथील एका गर्भवती महिलेसह एका कुटुंबातल्या पोपटाला सुरक्षित स्थळी हलवलं. चौऱ्याऐंशी कुटुंबियांना सुरक्षित स्थळी हलवलं. यवतमाळ जिल्ह्यातल्या अठरा महसूल मंडळात अतिवृष्टी. गेल्या चोवीस तासात तेहतीस पूर्णांक चाळीस मिलीमीटर पावसाची नोंद. पांढरकवडा तालुक्यातील सायखेडा धरण शंभर टक्के भरलं. यवतमाळच्या पांढरकवडा तालुक्यातील मांडवाजवळून वाहणाऱ्या खुनी नदीला पूर. पाटणबोरी ते मांडवा मार्गावरची वाहतूक ठप्प. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार पाऊस. वर्धा नदीला पूर. पुलावरून पाणी वाहत असल्यानं वरोरा मार्ग बंद. नदीकाठावरील शेतात मोठ्या प्रमाणात पाणी. शेतीला तलावाचं रूप. भंडाऱ्यातील अनेक घरात शिरलं पावसाचं पाणी. सीमेवर तैनात जवानाच्या घरातही शिरलं पाणी. पाणी काढताना वृद्ध दाम्पत्याची परवड. मदतीसाठी प्रशासनाचा कोणीही अधिकारी किंवा कर्मचारी आलेला नाही. गोसेखुर्द धरणाच्या तेहतीस दरवाजांमधून पाण्याचा विसर्ग. वैनगंगा नदीने दीड मीटरने ओलांडली धोक्याची पातळी. अनेक गावांना जोडणाऱ्या मार्गावर पावसाचं पाणी. पस्तीस पेक्षा अधिक गावांचा वाहतुकीचा मार्ग बंद. भंडाऱ्यातील तुमसरच्या बपेरा पुलावर पावसाचं पाणी. महाराष्ट्र मध्य प्रदेशची वाहतूक ठप्प. बावनथडीत अनेक वाहनं रस्त्यामध्ये अडकून. मुसळधार पावसाने चंद्रपूरच्या गोसेखुर्द धरणाचे तेहतीस दरवाजे उघडले. वैनगंगा नदीच्या काठावर पिंपळगाव भोसले गावात शिरलं पाणी. पर्यायी मार्गही वाहून गेला. नागरिकांची गैरसोय. चंद्रपूरमधील ब्रह्मपुरी तालुक्यातील गोसेखुर्द धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग. चंद्रपूर जिल्ह्याला मोठा फटका. वैनगंगेच्या पुराचा चंद्रपूरच्या ब्रह्मपुरीतील आठ गावांना फटका. नदीकाठच्या चौदा कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवलं. अमरावतीतील तिवसा तालुक्यात अनेकांच्या शेतात पाणी साचल्यानं मोठं नुकसान. पंचनामे करून प्रशासनाने तात्काळ मदत द्यावी, शेतकऱ्यांची मागणी. बीड जिल्ह्यात असलेल्या पावसामुळे बिंदुसरा धरण पूर्ण क्षमतेने भरलं. अजूनही एकशे सदुसष्ट पाणी प्रकल्पात केवळ अठ्ठावीस टक्के पाणीसाठा शिल्लक. जिल्ह्याला अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षा. पावसामुळे मोडकसागर धरण तुडुंब. धरणाचा एक दरवाजा उघडण्यात आला. मोडकसागर धरणातून तीन हजार क्युसेकने विसर्ग.
साताऱ्यातल्या कास पठाराकडे जाणाऱ्या यवतेश्वर घाटात दरड कोसळली, एकेरी वाहतूक सुरू. रत्नागिरीच्या खेडमधून रघुवीर घाटात संरक्षक भिंतीचा मोठा भाग कोसळला, मोठ्या प्रमाणात जमीन खचली, वाहतुकीच्या दृष्टीने प्रश्नचिन्ह. धावत्या चारचाकी वाहनावर झाड कोसळलं, दोघांचा जागीच मृत्यू. गोंदिया जिल्ह्यातल्या सडक अर्जुनी इथली घटना. मुंबईतल्या आमदार निवासात दोन वेटर भिडले, किरकोळ कारणावरनं हाणामारी, तर कर्मचाऱ्यांच्या इतर मध्यस्थीनंतर हाणामारी थांबली. याच कॅन्टीनमध्ये आमदार गायकवाड यांनीही केली होती मारहाण. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार sanjay gaikwad यांचा आमदार निवास कॅन्टीनमध्ये राडा, शिळं जेवण दिल्याचा आरोप करत कर्मचाऱ्याला मारहाण, कॅन्टीन व्यवस्थापकालाही धरलं धारेवर. एका आमदाराला असं जेवण दिलं जात असेल तर सामान्यांचं काय? आमदार निवासातल्या निकृष्ट जेवणावर sanjay gaikwad यांची प्रतिक्रिया. विधानसभेमध्ये मुद्दा उपस्थित करणार असल्याची गायकवाड यांची माझाला माहिती. आकाशवाणी आमदार निवासातील कॅन्टीनची एफडीएकडनं तपासणी, धान्य आणि तेलाची सॅम्पल सील करून पाठवली. स्वच्छता नियमपूर्ततेची एफडीए अधिकाऱ्यांकडनं तपासणी, कॅन्टीनच्या स्टोर रूमचं ऑडिटही होणार. आझाद मैदानावर जाऊन शरद पवारांचा आंदोलक शिक्षकांशी संवाद. शिक्षकांवर पावसापाण्यात आंदोलनाची वेळ हे भूषणावह नाही, शरद पवारांची टीका. तरतूद न करता काढलेला आदेश कचऱ्याच्या पेटीत टाकण्यासारखा, शरद पवारांची टीका. एक दिवसाच्या आतच शिक्षकांचा प्रश्न मार्गी लावा, संघर्षाची वेळ सरकारवर येऊ देऊ संघर्षाची वेळ शिक्षकांवर येऊ देऊ नका, शरद पवारांचा सरकारवर हल्लाबोल. शिक्षकांच्या आंदोलनाला उद्धव ठाकरेंची भेट, शिवसेना शिक्षकांसोबत असल्याचं उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. एकजुटीने आंदोलन केल्याबाबत शिक्षकांचं कौतुक. आझाद मैदानात आंदोलन करत असलेल्या शिक्षकांची ही अवस्था महाविकास आघाडी सरकारमुळेच, विधान परिषदेत मुख्यमंत्री फडणवीसांचा आरोप. मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त मधुकर पांडेंची बदली, निकेत कौशिक यांच्याकडे मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्त पदाची जबाबदारी. मनसेच्या मोर्चाला परवानगी न दिल्यानं पोलीस आयुक्तांची बदली झाल्याची चर्चा. होमिओपॅथिक डॉक्टरांना महाराष्ट्र वैद्यक परिषदेत नोंदणी करण्याचा अधिकार, होमिओपॅथी डॉक्टरांकडून निर्णयाचं स्वागत. सरकारच्या या निर्णयाविरोधात डॉक्टरांच्या संघटनांचा अकरा जुलैला राज्यव्यापी बंद. मुंबई सेंट्रल स्थानकाचं नाना शंकर शेठ असं नामकरण करा, भास्कर जाधवांची विधानसभेत मागणी. तर सीएसटीएमला शिवरायांचा पुतळा मध्यभागी उभारण्याचीही केली मागणी. पुणे मेट्रोच्या पीसीएमसी ते निगडी आणि स्वारगेट ते कात्रज या मेट्रो विस्ताराला लवकरच मान्यता, लवकरच बांधकामासाठी ठेकेदाराची नेमणूक करण्यात येणार. दोन्ही मार्गिकांसाठी नवीन बारा मेट्रो ट्रेन्स मिळणार. वरळी मेट्रो स्थानकामध्ये पाणी शिरल्यानं कंत्राटदाराला दहा लाखांचा दंड. सव्वीस मे रोजी आचार्य अत्रे मेट्रो स्थानकात शिरलं होतं पाणी. निष्काळजीपणा आणि नियोजनातल्या त्रुटी आढळल्यानं कंत्राटदाराला दंड. suresh dhas यांच्या मुलाकडनं अपघात, अपघातात दुचाकी स्वाराचा मृत्यू. सुपे पोलीस ठाण्यात आमदार धस यांचा मुलगा सागर धस विरोधात गुन्हा दाखल. मुलाच्या कारनाम्यामुळे suresh dhas यांच्या अडचणीमध्ये वाढ. माझ्या मुलाला कोणतंही व्यसन नाही, धस यांचा दावा.
वाशिमच्या तोंडगाव टोल प्लाझा तोडफोड प्रकरणी मनसेच्या तिघांविरोधात गुन्हा दाखल. सुविधा मिळत नसल्यानं काल तोंडगाव टोल प्लाझाची मनसे कार्यकर्त्यांनी केली होती तोडफोड. कराड चिपळूण राष्ट्रीय महामार्गाच्या निकृष्ट कामाविरोधात मनसेचं आमरण उपोषण सुरू. मागील आठ वर्षात आठ वेळा आंदोलन करूनही सरकारने रस्त्याचं काम न केल्यानं पाटण तालुक्यातल्या मनसैनिकांचं आमरण उपोषण. मुंबई गोवा महामार्गावरील पेणजवळच्या पट्ट्यात चक्क लोखंडी सळ्याबाहेर निकृष्ट कामाविरोधात ठाकरेंच्या शिवसेनेची निदर्शनं. खारपाडा ते गडप ठाकरेंच्या शिवसेनेचा मोर्चा. नाशिकच्या मनमाडमध्ये सीपीएम किसान भरती संघटनेचा मोर्चा. नवीन कामगार कायदे रद्द करावे, कामगार कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई व्हावी यासह विविध पंधरा मागण्यांसाठी मोर्चा. आमदार विनोद निकोलेंच्या नेतृत्वात माकपने चारोटीजवळ मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग रोखला. कामगार विरोधी चार श्रम संहिता रद्द करा, विशेष जनसुरक्षा विधेयक मागे घ्या यासह विविध मागण्यांसाठी रास्ता रोको. नाशिकमध्ये विविध कामगार संघटनांच्या वतीने मोर्चा. शेकडो कामगार मोर्चात सहभागी. विविध मागण्यांसाठी कामगार रस्त्यावर. नाशिक जिल्हाधिकाऱ्यांना देणार निवेदन. केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणाच्या विरोधात धुळ्यामध्ये विविध संघटनांचं आंदोलन. शहरातल्या कल्याण भवनचे क्यू माइन क्लब या ठिकाणी असा मोर्चा काढण्यात आला. साताऱ्याच्या वाईतील आशा सेविकांचं मानधन थकलं. रिपाईचं ढोलताशा आंदोलन. आठ दिवसात थकीत मानधन न दिल्यास राज्यभर आंदोलनाचा इशारा. केंद्र आणि राज्य सरकारच्या कामगार विरोधी कायद्यात भिवंडीत कामगार संघटनेचं विरोधात भिवंडीत कामगार संघटनेचं आंदोलन. संघटनेचे कॉम्रेड सुनील चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली कामगार संघटनेची निदर्शन. नांदेडच्या हदगावात अल्पवयीन मुलीच्या अपहरण प्रकरणी महिन्यानंतरही मुख्य आरोपी फरार. पोलीस ठाण्यावर नागरिकांचा मोर्चा. तपास अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. मासिक पाळीच्या काळात शाळेत शिकणाऱ्या मुलींना विवस्त्र करत तपासणी. शहापूरमधल्या खासगी शाळेतला प्रकार. संतप्त पालकांचा मुख्याध्यापकांना घेराव. संभाजीनगरच्या आशादीप महिला बालसुधारगृहातील मुलींवर अत्याचाराचं प्रकरण. जिल्हा बालविकास अधिकारी यांना निलंबित करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. याबद्दल चौकशी समिती उद्या अहवाल देणार. नाशिकच्या येवला तालुक्यातील कोळगाव जिल्हा परिषद शाळेला शिक्षकांअभावी पालकांनी ठोकलं टाळं. शिक्षक उपलब्ध होत नाही तोपर्यंत विद्यार्थी शाळेत पाठवणार नाही, पालकांचा इशारा. अंबरनाथमध्ये बारा वर्षीय मुलाला लिफ्टमध्ये मारहाण. मला बघून लिफ्ट का बंद केली यावरून मुलाला मारहाण. हाताचा घेतला चावा. मारहाणीचा प्रकार सीसीटीव्हीत कैद. मारहाण करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल.